Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 19वा घेणार आहोत. या अध्यायामध्ये औदुंबर वृक्षाचे महत्त्व खूप सुंदररित्या सांगितले आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. या अध्यायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. त्याचा थोडक्यात या अध्यायामध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. श्री नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखांनी फाडून जेव्हा त्याला मारले तेव्हा हिरण्यकश्यपूच्या पोटात असलेल्या विषाने नरसिंहाच्या नखाची आग होऊ लागली. त्यावेळी लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली. नरसिंहाने आपली नखे त्या फळात रोवली, त्यामुळे नखाची आग थांबली. म्हणून नरसिंहाने औदुंबराला अनेक वर दिले. श्री गुरु हे उष्ण उग्र नरसिंह मंत्राचा जप करीत होते. त्याची उष्णता बाधू नये यासाठी ते औदुंबर वृक्षाखाली बसत असत. कलियुगातील तोच कल्पतरू आहे. अमरेश्वराच्या सानिध्यात 64 योगिनी होत्या. त्या श्री गुरुची पूजा करण्यासाठी रोज दुपारी औदुंबर वृक्षाखाली बसत असत. तेथे येऊन श्री गुरूंना नमस्कार करून त्यांची सुगंधित फुलांनी पूजा करण्यासाठी मंदिरात घेऊन जात असत. त्यांच्या सदनात भोजनाचा स्वीकार करून श्री गुरु पुन्हा औदुंबर वृक्षाखाली येऊन बसत. श्री गुरु भिक्षा मागत असत तेव्हा गावातील ब्राह्मणांना आश्चर्य वाटत असे व त्यांच्या दिनचर्येविषयी त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. या यतीश्वराचा खरा ठाव पाहण्यासाठी ते संगमरवरावर गेले. पण दुपार झाली तशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्यांनी आपल्या घराकडे पळ काढला. एक नावाडी तेथील नदीतीरावर आपला कामधंदा सांभाळून होता. एक दिवस त्याला असे दिसले की योगिनी श्री गुरूच्या पूजेसाठी आल्या होत्या. त्या श्री गुरूंना पाण्यात घेऊन जात आहेत. त्यांच्यासाठी नदीचे पाणी दुंगभगुने त्यातून वाट निर्माण झाली. त्या नावाड्याला खूप नवल वाटले. थोड्या वेळाने त्या श्रीगुरूंना घेऊन बाहेर आल्या. त्या नावाड्याची खात्री पटली की देवकन्या ज्यांचे पूजन करीत आहे ती व्यक्ती नक्कीच ईश्वरी अवतार आहे. दुसऱ्या दिवशी योगिनी परत आलेल्या त्याने पाहिल्या. श्रीगुरु जेव्हा योगिनीसह नदीच्या पात्रात जाताना दिसले तेव्हा तो नावाडीही त्याच्या नकळत त्या पात्रात गेला. त्या पात्रात रत्नखचित गोपुरे असलेले एक अप्रतिम नगर त्याला दिसले. श्रीगुरु तेथे जाताच सारे नगरच आरती करण्यासाठी बाहेर आले. आतमध्ये एका महिलात श्रीगुरु एका रत्नजडित सिंहासनावर बसलेले दिसले. श्रीगुरु त्याला त्रयमूर्तिरूप दिसू लागले.
श्रीगुरु पूजा घेऊन परत येत असताना त्यांना तो नावाडी आपल्या मागोमाग येताना दिसला. त्यांनी त्याला विचारले, तू इथे का आलास? तेव्हा तो नावाडी म्हणाला, मी सहज आपल्या दर्शनाला आलो आहे. असे म्हणून त्याने श्रीगुरूचे चरण धरले आणि तो म्हणाला, स्वामी, आपण गिरिजामर आहात. संसार मायेत आम्ही गुरफटल्यामुळे आपला महिमा आम्हाला कळत नाही. तुम्ही माझा उद्धार करा. ज्या मनुष्याला आपले दर्शन होते त्याची मनोकामना पूर्ण होते. त्याचे ऐहिक व परलौकिक कल्याण आपल्या दर्शनाने व आशीर्वादाने होते. नावाड्याची विनम्रता पाहून श्रीगुरु प्रसन्न झाले व त्याला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण होईल. माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु आता तू जे पाहिले आहेस ते कोणालाही सांगू नको, नाहीतर तुझे नुकसान होईल. असे सांगून श्रीगुरु औदुंबर वृक्षाखाली निघून गेले. नावाडी त्याचा निरोप घेऊन जिथे तो नौका बांधून ठेवीत असे तेथे आला. त्या नौकेमध्ये त्याला द्रव्याचा ठेवा मिळाला. त्याला श्री गुरुचे स्मरण झाले. पुढे तो खूप ज्ञानी झाला आणि निरंतर श्री गुरुच्या सेवेमध्ये राहिला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 19वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.